शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या हिंदुत्वावर भाजप नेत्या आणि आमदार चित्रा वाघ यांनी जोरदार प्रहार केला. आपल्या सोशल मीडिया एक्स हँडलवर पोस्ट केलेल्या व्हिडिओद्वारे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेवर बोचरी टीका केली आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. धर्म विचारून हिंदू बांधवांना घातल्या होत्या गोळ्या, तेव्हा कुठे गेला होता हा आवेश, असा प्रश्न उपस्थित करत चित्रा वाघ यांनी शिवसेनेवर हल्लाबोल केला. पाकड्यांच्या संघाला यांचा छुपा पाठिंबा, मीडियासमोर मात्र माझं कुंकू माझा देश अशी भाषा, असे म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्वावर संशय उपस्थित केला. त्यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा हिंदुत्वाचा मुद्दा चांगलाच गाजू लागला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत सतत स्वतःला हिंदुत्वाचं स्पष्टीकरण देताना दिसते. मात्र आमदार चित्रा वाघ यांनी केलेल्या या बोचऱ्या टीकेमुळे शिवसेनेच्या भूमिकेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. राजकीय वातावरणात या टीकेनंतर नव्या वादळाला तोंड फुटले असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. आमदार चित्रा वाघ यांच्या या व्हिडिओवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार. ऑपरेशन सिंदूर घडल्यानंतरही ज्यांना लंडनची गुलाबी थंडी सोडावीशी वाटली नाही, मुंबईत यावंसं वाटलं नाही, ज्यात आपल्या राज्यातले आणि मुंबईतीलही काही लोकांना जीव गमवावा लागला, त्या उबाठावाल्यांनी या ऑपरेशन सिंदूर विषयावर फार काय बोलूच नाही. अरे उलट तुम्ही त्यावेळेला भारतीय सैन्याच्या शौर्यावर सुद्धा शंका उपस्थित केली होती, तेव्हा लाज नाही वाटली? आणि काय हो उबाठा, जेव्हा तिथे धर्म विचारून मारलं गेलं, गोळ्या घातल्या गेल्या, त्यावर तुम्ही काय भूमिका घेतली? तेव्हा तर तुम्ही मूग गिळून गप्प बसला होतात. आता निवडणुका आल्यावर तुम्हाला हिंदुत्व आठवलं. तुमचं बेगडी हिंदुत्व तुम्हालाच लखलाभ, कारण आज तुम्ही भारतीय क्रिकेट संघावर दबाव आणून पाकिस्तान संघाची मदतच करत आहात. पाकिस्तानच्या भूमीत खेळणार नाही किंवा पाकिस्तानला सुद्धा भारतात खेळू देणार नाही, पण जागतिक पातळीवरील स्पर्धेत आपला भारत मागे सुद्धा राहणार नाही, ही आपली भारताची भूमिका आहे. सैनिकांवर अविश्वास दाखवणारे हे ढोंगी आता हे आंदोलन करून भारतीय क्रिकेट संघाचं खच्चीकरणच करतायत. जनाब उबाठा आणि त्यांच्या घरगड्याने ही नौटंकी आता थांबवावी.